नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी घरच्या घरी कंटक्की कशी बनवायची हे बघणार आहोत. आता इथं ना या कंटक्कीला मी भरपूर सारे मसाले काहीच घातले नाही, तरी पण खूप छान होते आणि मस्त असे प्रोटीनयुक्त आहार आपला तयार होतो. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपल्याला सोयाबीन कंटक्की बनवण्यासाठी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. आता पाणी गरम झालं की यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि एक वाटी आपल्याला यामध्ये सोया चंक्स घालायचे आणि गॅस बंद करायचा. आता ना हे चांगले आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले सगळे सोयावडी यामध्ये डुबली पाहिजे. आता ना हे ना 5 मिनिट असंच ठेवायचं. 5 मिनिटामध्ये हे चांगलं फुलून येतं, कारण आपण गरम पाणी वापरले. आता हे बघा मस्त फुलून आले की आपल्याला थंड पाण्याने हे आधी धुवून घ्यायचं. धुवून घेतलं तरी चालतं किंवा पाण्याने धुवून घेतलं तरी चालतं. आणि हे असं पाणी हाताने पिळून घ्यायचं आणि मस्त असं आपलं हे आता सगळे सोया चंक्स एकदम कोरडे झाले. त्यामध्ये आपल्याला मसाले फक्त एकदम साधे सुधे मसाले, फक्त हळद घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि अर्धा चमचा कोणताही घरातला मसाला घालायचा, जो असेल तो घाला, काहीच फरक पडत नाही, खूप छान लागतं. आणि आपल्याला फक्त ना एक सिक्रेट मसाला आहे, एक चाट मसाला घालायचा, थोडासा चाट मसाला घालायचा. याला दही नसलं ना तरीही चालतं, एवढा काही असा वेगळा काही फरक पडत नाही, पण असेल तर छान लागतं, नसेल तर नाही घातलं तरीही चालतं. आणि थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण पहिल्यांदा मीठ घातलं त्यामुळे आता थोडंसं मीठ घालायचं आणि लसूण अद्रकची पेस्ट घालायची. आता हे ना आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, एकदम आतमध्ये चांगलं हे झालं पाहिजे. आणि याला असं 5 मिनिट ठेवायचं आणि 5 मिनिट झालं की यामध्ये मैदा घालायचा आणि मैदा ना सोया चंक्सला कोट होईपर्यंतच मैदा घालायचा, असं याचं काही प्रमाण नाही. आणि 1 चमचा बेसन पीठ घालायचं आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं ना मिक्स करून घेतलं की ना हे एकदम कोरडं कोरडं वाटतं, मग थोडंसं पाणी घालायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असं आपलं पकोड्याचं बॅटर तयार झालं आहे. याला सोयाबीन पकोडे म्हणा किंवा सोयाबीन कंटक्की म्हणा, काही म्हणा, खूप छान लागतं आणि मुलांसाठी ते एकदम मस्त खायला तयार होतं. दुपारच्या वेळेत मुलांनी जर असं काही खायला मागितलं ना तर एकदा असं करून द्यायचं, खूप आवडीने खातात. आणि बघा आता आपले सगळं असं तयार झालं. आता याला ना आपल्याला भिजवत ठेवायची गरज नाही, मॅरिनेशन करायची गरज नाही, लगेच आपल्याला करायला घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला हे सोयावडे सोडायचे. आता ना सोयावडे सोडताना ना आपण मैद्याचा वापर, पीठ तयार करताना मैद्याचा वापर केला ना तर मग असे बाजूबाजूला सुट्टे सुट्टे सोडायचे, म्हणजे काय होतं ते एकमेकांना चिकटून बसत नाही. आता इथं सगळे सोडून झाले की ना आपल्याला झारीने सतत हलवत राहायचं, नाहीतर मग काय होतं एकीकडून जास्त तळले जातात आणि एकीकडून कच्ची बाजू राहते, त्यामुळे असे सतत सतत हलवत हलवत आपल्याला हे तळून घ्यायचं. आता ना हे चांगलं तळून घ्यायचं. हे बघा मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचं.
नाही. आणि हे बघा आता मस्त अशी तळून झाले. आता हे ना एकदम रेस्टॉरंट स्टाईलही नाही बरं कंटक्की, पण ना घरची कंटक्की अशी कंटक्की एकदा बनवून बघा, खूप छान लागते. खूप सारे मसाले त्याच्यामध्ये ॲड करायची गरज नाही किंवा असं काही साहित्य गोळा करायची गरज नाही. एकदम घरच्या घरी आपण ही छान बनवू शकतो. आता नाही तर सगळं तळून झालं आहे. आता ना आपण बाकीची बॅच तळून घेऊ. आता हे सगळं चांगलं सोडून घेतलं की याला चांगलं तळून घ्यायचं. आणि कंटक्की तळताना ना गॅस एकदम मध्यम आचेवरती ठेवायचा, नाही तर मग खूप हाय फ्लेम केला तर मग कंटक्की जळू शकते आणि आतून मनावशी लागत नाही. आणि मध्यम आचेवरती तळलं की मस्त अशी कुरकुरीत व्हायला मदत होते. एकदम लोही ठेवायची नाही आणि एकदम हाही ठेवायची नाही, एकदम मध्यम गॅसवरती आपल्याला ही कंटक्की तळून घ्यायची. आता बाहेर मस्त पावसाचं वातावरण तयार आहे आणि घरामध्ये काही ना काहीतरी आपण पकोडे बनवत असतो. एकदा ही मस्त असे सोया पकोडे बनवून बघा, खूप टेस्ट लागतात. आणि इथं आता सगळे तळून झाले, एक मस्त असा रंग आलाय, खूप छान. आता त्यामध्ये आपण जास्त कोणतेच पदार्थही वापरून बनवणार, एकदम साधेसुध्या पद्धतीने आणि घरच्या घरी छान बनवले आहे. आणि लहान मुलांना द्यायचे असेल तर मस्त असा टोमॅटो सॉससोबत खायला द्यायची, छान लागते. आणि आपल्याला खायची असेल तर मग हिरवी चटणीबरोबर किंवा मग लाल चटणीबरोबर खायला. हे बघा आतपर्यंत मस्त अशी छान झाली, खूप मस्त. आणि ना सोयाबीन कंटक्कीसोबत ना मस्त असं बाहेर पाऊस आणि मस्त असं गरमागरम चहा आणि सोबत खायला कंटक्की, वा मस्त असं कॉम्बिनेशन आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.